पाचोऱ्यात आल्यानंतर सर्वप्रथम स्वर्गीय ताता साहेब आर ओ पाटील यांची आठवण झाली त्यांनी सातत्याने शेतकऱ्यांचा सा तसेच सर्वसामान्यांचा सा विचार करत त्या पद्धतीचे प्रश्न मांडले आर ओ तात्या हे निष्ठावंत होते मात्र त्यास पाचोऱ्यात या आमदारांनी त्या निष्ठेला कलंक लावला या शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांचे नाव न घेता जोरदार टीका केली आगामी विधानसभा निवडणुकीत हा कलंक काढायचा आहे असे त्यांनी स्पष्ट केले महाराष्ट्रात एकाच वेळी ऐंशी गद्दार निर्माण झाले इतिहासात महाराष्ट्राने अशी गद्दारी पाहिली नव्हती नरेंद्र मोदी अमित शहा या दोन गुजराती व्यापाऱ्यांनी महाराष्ट्राचे नुकसान केले हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचे पाप त्यांनी केले महाराष्ट्र त्यांना कधी माफ करणार नाही या शब्दात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यावर जोरदार टीका केली लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना बहुमत मिळवता आले नाही महाराष्ट्रातील पाच तर देशात चाळीस ते पंचेचाळीस जागा चोरल्या असल्याचा आरोप त्यांनी केला यामुळे नरेंद्र मोदींचा पराभव हा लोकसभा निवडणुकीत झाला असल्याचा टोला त्यांनी लगावला तसेच दोन महिन्यांनी होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत कोणते बटन दाबायचे हे पाचोरेकरांना यावेळी मशालीच्या तेजाने तळपून राहणार नाही अशी मला आहे यामुळे वैशाली ताई नुसत आमदार होणार नाही तर त्याही पलीकडे महिला म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी द्यायची असेल तर त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन राऊत यांनी केले ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार पाचोरा

या जिल्ह्याच्या प्रत्येक जागा आपण जिंकायच्या Why? 健康，安全第一。